अभिजित, तू काय सांगशील? एका ठिकाणी तू महादेव म्हणतो, एका ठिकाणी परत येऊन विठ्ठल होत आहे. काय सांगशील या संपूर्ण भूमिकेबद्दल तुझ्या?
मला असं वाटतं खरंच खूप मोठं भाग्य आहे, म्हणजे मी देवाचे आभार मानतो आणि अ, दिग्पाल लांजेकरांच्या रूपाने जो देव माझ्या आयुष्यात आला आहे त्याचे आभार, कारण मी देवाकडे काही मागत नाही आणि देव मला भरभरून देत असतो. त्याप्रमाणे दिग्पाल सर आहेत की मी त्यांच्याकडे काही मागत नाही आणि ते मला भरभरून देत असतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज अष्टकातील असतील भूमिका असतील आणि आता या संतांच्या ह्या याच्यामध्ये पांडुरंगाची मी चार रूपं साकारलेली आहेत. मग विठ्ठल आहे, कृष्ण आहे, कान्हा आणि कान्होबा. तर त्यामुळे मुळातच हा गेटअपचा सगळा भाग असल्यामुळे दिसणं महत्त्वाचं आणि त्याच्यानंतर मग सोल आणि मग ती भूमिका साकारणं हे येतं. तर त्यामुळे दिग्पाल सरांचं जे व्हिजन होतं आमच्या दोघांच्या लुकच्या बाबतीत, ती एवढं क्लिअर होतं की त्यांना माहिती त्यांना कसं काय पाहिजे होतं. आणि ते आम्ही दोघंही रेडी झाल्यानंतर आम्ही दोघं शॉक झालो की आपण असे दिसू शकतो. कारण आम्ही दोघांनी आधी याआधी एक सिरियल केली होती बाजी म्हणून, जी ऐतिहासिक होती, आणि त्याच्यानंतर आता परत तीच पेअर देवांच्या भूमिकेत करणं, त्यामुळे खरंच आमच्यासाठी सुद्धा हे भाग्याची खूप गोष्ट आहे.
अ, मला.